जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. हरिओम. हरिओम तत्सदिती सूत्राचे जे सार, कृपेचा सागर पांडुरंग. हरिओम दत्त उदात्त अनुदात, प्रचुररहित पांडुरंग. सर्वस्व व्यापिले सर्वान होऊनी निराळे, वेदांचे जे मूळ तुका म्हणे. आनंद अद्वय नित्य निरामय, जे का निज ध्येय योगियांचे. ते हे समचरण साजिरे विटेवरी, पहा भीमा तीरी विठ्ठल रूप. पुराणासी वाड श्रुती नेणती पार, ते झाले साकार पुंडलिका. तुका म्हणे ज्याते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग. परमात्मा पांडुरंग हरी ओम तत् या त्रिवेणी रूपाचा सागर आहे. हरी ओम असे उच्चार केल्याने साक्षात पांडुरंगाचे दर्शन घडते. तुकाराम महाराज म्हणतात, हरीचे स्वरूप सर्वत्र व्यापलेले आहे, तरी सुद्धा ते सर्वांहून असंग व अलिप्त आहे. तेच वेदाचे मूळ आहे. एकटे ब्रह्म आनंदरूप आहे, अविनाशी निर्मळ स्वरूप आहे. त्याचे ध्यान योगीजन करतात. ते भीमेच्या तीरावर आहे. समचरण जोडून कमरेवर हात ठेवून उभे आहे. ते तुम्ही पहा. ज्याचे वर्णन वेद श्रुतीला रुचले नाही, ते पुंडलिकाकरिता साकार झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आमचे ते कुलदैवत असून त्याचे ध्यान सनकादिक करत असतात. जय जय राम कृष्ण हरी.